श्री जांबमुनी मोची समाजसेवा मंडळ(लष्कर)सोलापूर यांच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न. श्री जांबमुनी मोची समाजसेवा मंडळ(लष्कर)सोलापूर यांच्या वतीने बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी दुपारी साधारण 12:30च्या सुमारास सोलापुरातील बापूजी नगर येथील मारुती मंदिर पटांगणात सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आले असल्याची माहिती अध्यक्ष करेप्पा जंगम यांनी दिली. गेल्या 29 वर्षापासून अखंडितपणे हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येत असतो. यंदाचे हे 30वे वर्ष असून आतापर्यंत 1295 जोडप्यांचा विवाह यशस्वीपणे पार पाडण्यात आला आहे. यंदा 23 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सदरच्या या विवाह सोहळ्याप्रसंगी सामाजिक, राजकीय व इतर क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. विवाह सोहळ्यात सुमारे 15,000 लोकांना स्नेहभोजन देण्यात आले. लग्नानंतर जोडप्यांची बापूजी नगर ते लष्करपर्यंत वरात काढण्यात आली. सदरचा हा विवाह सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जांबुमुनी मोची समाजसेवा मंडळ(लष्कर)सोलापूर अध्यक्ष करप्पाण्णा जंगम, सचिव रवी नायक म्हेत्रे, जांबुमुनी प्रशाला सचिव नागेश म्हेत्रे, खजिनदार लिंगराज पोल्लेलू, माजी अध्यक्ष यल्लाप्पा बुगले, नरसिंह म्हेत्रे, मारुती जंगम, डॉक्टर योगेश पोल्लेलू, सागर शिंगे, श्रीनिवास म्हेत्रे, परशुराम वाघमारे, कृष्णा तल्लारे, अंजन मिसालुलू, वाबळेश्वर म्हेत्रे, अशोक सायबोळू, आनंद भंडारे, मल्लिकार्जुन पेलगिरी, पांडुरंग म्हेत्रे, सिद्धराम म्हेत्रे, नागेश म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, माणिक म्यात्रोळू, अंबादास चिन्नापुगलू, भालचंद्र म्हेत्रे आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी श्री जांबुमुनी मोची समाजसेवा मंडळ(लष्कर)सोलापूर अध्यक्ष करप्पाण्णा जंगम व इतर पदाधिकाऱ्यांनी समाजाच्या माध्यमातून कोणती संकल्पना अर्थात मानस व्यक्त केला ते पहा.
नमस्कार, मी जांबमुनी समाजाचा अध्यक्ष करेप्पा जंगम. जांबमुनी समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य दिवस 25 जोडप्यांचं भव्य असं लग्न सोहळा संपन्न झालेला आहे. या लग्न सोहळ्याचं आमच्या समाजाच्या मार्फत आणि दानशूर व्यक्तींच्या मार्फत 25 जोडप्यांना मणी मंगळसूत्र, पैजण, जोडवे, कपारी, शालू असं त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. आणि या विवाह सोहळ्याचं आपल्या सोलापूर शहरातील राजकीय व सामाजिक दानशूर व्यक्तींनी या लग्न सोहळ्यास हजर होते, हजर होते. आणि या लग्न सोहळा संपल्यावर सर्व वऱ्हाडींना आलेल्या सर्वांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. या लग्न सोहळ्याचं अंबरनाथ, मुंबई, पुणे, रायचूर, हैदराबाद येथून आमच्या समाजाचे बांधव भव्य संख्येने उपस्थित होते. एक संकल्प असा आहे माझा, आमच्या शाळेसाठी जागा नाही आहे. ते शाळेचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, ते तेवढं ते एक काम राहिलेलं आहे. दुसरं म्हणजे आमच्या पूर्ण शहर संघटना आणि विभागीय संघटनाच्या वतीने आपलं बाबू जगजीवनराम यांच्या नावाने एक महामंडळ व्हायला पाहिजे आमच्या समाजासाठी, हे मी संकल्प केलेला आहे एवढे.
शासन दरबारी काय म्हणजे
हा, चालू आहे, पाठपुरावा चालू आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही खूप मोठ्या उत्साहात, जल्लोषात व थाटामाटात आमच्या सामुदायिक विवाह सोहळा विद्यमान हॅट्रिक अध्यक्ष सन्माननीय करेपाना जंगम साहेबांच्या उत्कृष्ट नेतृत्वाखाली खूप मोठ्या उत्साहात आम्ही पार पाडला. 25 जोडप्यांचं विवाह बंधनात आम्ही बांधून दिलेलं आहे. जवळजवळ 5 ते 6 हजार लोकसंख्या त्या ठिकाणी उपस्थित होते. या आमच्या कार्यक्रमाला शहरातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर आम्हाला सहकार्य करतात. त्यांचं मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचं मी समाजाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. 1994 साली आमच्या ज्येष्ठ व श्रेष्ठ नेत्यांनी ही संस्कृती, ही संकल्पना मांडली व ती संकल्पना आम्ही सर्व युवा पिढी पुढे नेत आहोत. आणि केवळ हे सामुदायिक विवाह सोहळा नसून आज शहरात एक चळवळ बनलेली आहे. आमच्या समाजाचा आदर्श घेऊन शहरात अनेक सामाजिक संघटना, अनेक पक्ष आज सामुदायिक विवाह सोहळा राबवत आहेत. त्याचबरोबर आमच्या मोची समाजात खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. खूप महिला, कष्टकरी महिला सकाळ सकाळी कामानिमित्त बाहेर पडतात. त्याच्यामुळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं क्लस्टर एक अशी योजना आहे, त्याला जवळजवळ 70 ते 80 टक्क्याचा सबसिडी मिळतो. तर आमच्या समाजातील एक 25 ते 50 युवकांना एकत्रित करून एक मोठा प्रोजेक्ट आणण्याचा माझा मानस आहे. त्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना रोजगार मिळेल. आणि दुसरा विषय, शैक्षणिक देखील खूप कमतरता आहे. संविधानजनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आवाहन केल्याप्रमाणे शिका, संघटित व संघर्ष करा. आम्ही काही मोजके लोक आम्ही शिक्षण घेतलो. आज नवीन युवा पिढीला संघटित करून आम्ही संघर्ष करण्याचं ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून येणारी नवी पिढी आज आधुनिक जगात स्पर्धेला सामोरं जाण्यासाठी इंग्लिश मिडियमचं माध्यमातून शिक्षण घेणं तेवढंही गरजेचं आहे. आमच्या गोरगरीब भविष्यातील पिढींना इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेता यावं, त्याच्यामुळे एक इंग्लिश मिडियमची एक नवीन तुकडी आमच्या समाजाच्या माध्यमातून निर्माण करण्याचा आमचा एक मानस आहे.
यंदाच्या वर्षी आमच्या जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर कडून 30व्या वर्षी सामुदायिक विवाह भव्यदिव्य असं बापूजीनगर पटांगणात संपन्न झाला. त्या विवाह सोहळ्यास सर्व क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व आमचे दानशूर जे काही आम्हाला आजपर्यंत कळत न कळत जे काही सहकार्य केलेत त्यांचं देखील आम्ही आमच्या समाजसेवाकडनं आम्ही आभारी आहोत. असंच यापुढे देखील त्यांनी आमच्या समाजात, कारण की या ठिकाणी आमची पूर्ण समाज असे आहे की गोरगरीब लोक आहेत, हातावर पोट असलेले पोरं आहेत. त्या ठिकाणी त्यांच्यासाठी विवाह सोहळा म्हणजे कर्जाचं डोंगर उभा राहते डोक्यावर, त्यांना काही त्याचं हे होऊ नये म्हणून समाजाच्या माध्यमातून कर्णफुले, सोनं, नाणं या जे काही होता होईल त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सहकार्य करतो समाजाच्या वतीने. अजून देखील यंदाच्या वेळेस अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आमचा समाज कल्याण विभाग यांच्याकडून सामाजिक संस्थेच्या मार्फत जे काही आम्ही विवाह सोहळा संपन्न केला आहे त्यांना काहीतरी मानधन मिळावं समाजात आणि जे काही नववधू आहेत आमच्याकडे त्यांना काहीतरी अनुदान पोटी काहीतरी मिळावं यासाठी देखील आम्ही यावर्षी प्रयत्न करणार आहे.
जांबमुनी मोची समाजाचा यंदाच्या वर्षी 30वा वर्षी सामुदायिक विवाह सोहळा संपन्न 1 मे रोजी 2024ला झाला. या विवाह सोहळ्यास शहरातील आणि विविध अशा रायचूर आणि मुंबई, पुणे या सर्व ठिकाणाहून वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्या भावी कुटुंब व्यवस्थित राहण्यासाठी, त्यांचा शैक्षणिक दर्जा वगैरे उंचवण्यासाठी सुद्धा या समाजातून तरुण कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सोलापूरचे व्यापारी उद्योजक नारायण पेटकर साहेब, आदरणीय माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे आणि अशा प्रकारे सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन सर्वांना वधूवरांना, नूतन वधूवरांना शुभेच्छा दिले. आणि त्याचबरोबर या समाजामध्ये काम करणारे सन्माननीय पदाधिकारी आणि या समाजाचे अध्यक्ष सन्माननीय करियप्पा जंगम, दत्तू आसादे, सेक्रेटरी रवी नायक, सह सेक्रेटरी पुंडासाहेब, विवाहाध्यक्ष श्रीनिवास मार्यप्पा मेत्रे आणि त्याचबरोबर सन्माननीय माजी अध्यक्ष बाबाण्णा काका मेत्रे, त्याचबरोबर सन्माननीय मारुती जंगम साहेब, त्याचबरोबर डॉक्टर योगेश पल्लेलू आणि तरुणांचे हृदयस्थान असलेले सिद्धू मेत्रे, परशुराम वाघमारे साहेब, त्याचबरोबर तरुणांचे नेतृत्व करणारे सागर शिंगे आणि कृष्णा तल्लारे, मी स्वतः यल्लाप्पा बुगले आणि या समाजातील जे पुरोहित संघाचं त्यांचंसुद्धा मोठं योगदान लाभलं. वधूवरांना सप्तपदी करण्यासाठी यत्न केले आणि या कार्यक्रमाला कम्युनिस्ट पक्षाचे आदरणीय नरसय्या आडम साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी कामिनीताई आडम आणि माजी नगरसेविका फुलारी साहेब, फुलारी मॅडम या सर्व मान्यवरांनी उपस्थित राहून सर्व नूतन वधूवरांना आशीर्वाद दिल्याबद्दल सर्वांचं मी जांबमुनी मोची समाज लष्करच्या वतीने आणि जे ज्ञात अज्ञात सर्वांचं देखील मी समाजाच्या वतीने आभार मानतो.
1 मे 2024 बापूजीनगरच्या पटांगणामध्ये सामुदायिक विवाह सोहळा संपन्न, अतिशय चांगल्या पद्धतीनं सोहळा झालेला आहे. गेल्या 2023मध्ये सुद्धा जांबमुनी मोची समाजाचा विवाह सोहळा संपन्न झालेलं होतं. तेव्हा आमचे डॅशिंग अध्यक्ष, म्हणजे अध्यक्ष साहेबांचं असं पायगुण आहे की गेल्या वर्षी चांगल्या पद्धतीनं नेटनेटक्यानं म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये गोरगरिबांना 13 कपाट दिलेलं होतं. आता यावर्षी सुद्धा एक उपक्रम चांगल्या पद्धतीनं लकी ड्रॉच्या माध्यमातून TV, पंखा, फॅन, कूलर व फ्रीज हे असं लकी ड्रॉ पद्धतीनं नववधूंना, नवदाम्पत्यांना लकी ड्रॉ पद्धतीनं ज्याच्या नावावरती जे निघतंय ते नववधूंना भेट देण्यात आलेला आहे.
मी डॉक्टर योगेश पल्लोलू, माजी सेक्रेटरी, जांबमुनी प्रशाला, सोलापूर. जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्करचे अध्यक्ष करिअप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली, नेतृत्वाखाली यंदा 30व्या वर्षी सामुदायिक विवाहामध्ये 25 जोडप्यांचा विवाह शुभारंभ आम्ही पार पाडलेला आहे. आज समाजासाठी गरज, जोडप्यांचा आम्ही विवाह लावून देतो, पण येणाऱ्या त्या जोडप्यांच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढींसाठी एक शैक्षणिक संकुलन चांगल्या पद्धतीने त्यांच्या मुलाबाळांना आयुष्यामध्ये चांगले दर्जेदार शिक्षण मिळून ते समाजचे जबाबदार नागरिक होण्यासंदर्भात आम्ही जांबमुनी प्रशालेची ही जागा ही शासनाच्या दरबारी तर लवकरात लवकर मिळवण्यासाठी पाठपुरावा चालू आहे. दुसरं, आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे, करिअप्पाजी जंगम यांनी सांगितल्याप्रमाणे एक बाबू जगजीवनरावांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन लवकरात लवकर झाल्यात तर समाजातल्या आमच्या बेरोजगार युवकांना रोजगार मिळेल, यासाठी आमची संकल्प फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. तिसरा म्हणजे आजतागायत समाजात जांबमुनी मोची समाज या महाराष्ट्रामध्ये 100 वर्ष झाले त्याला स्थायिक होऊन अद्याप आयोग स्थापन झालेला नाही.
त्यामुळे आमचे समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकासाचे प्रश्न हे शासन दरबारी अभ्यास करून आयोगाच्या माध्यमातून शासनाकडे शिफारसी न दिल्यामुळे आमचे कोणती प्रकरणे शासन दरबारी वेळेवर होत नाहीत. ही अतिशय आमची अडचणीचं बाब आहे. आणि चौथा महत्त्वाचं म्हणजे जाती दाखले संदर्भात तहसीलदार आम्हाला जाती दाखले देतात, पण त्या जाती दाखलेच्या व्हॅलिडिटी हे व्हॅलिडिटीच्या सामाजिक न्यायभवनामध्ये होत नाही. त्याला पुरावा 1950 सालापूर्वीचा पुरावा हे शिथिल करून तहसीलदार दिलेल्या जाती दाखला आणि समाजच्या अध्यक्षांच्या शिफारस पत्रावर विनाअट आम्हाला जाती दाखले मिळाल्यास आमचे कर्ज प्रकरण अडचण दूर होणार आहे, शैक्षणिक प्रवेश उच्च शिक्षणाचे अडचण दूर होणार आहेत, राजकीय आरक्षण मतदारसंघामध्ये अडचण दूर होणार आहेत. असे हे अडचण दूर होण्यासाठी आमचं काम सातत्याने चालू आहे.